आरोग्य चांगलं राहावं, घरामध्ये सकारात्मक घटना घडाव्यात यासाठी तुम्ही तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या पूर्व किंवा पश्चिम बाजूला आपण हे 7 चक्राचं झाड आपण ठेवू शकता, ज्याला 7 क्रिस्टल ट्री म्हणतात. एकाग्रता पातळी वाढवण्यासाठी आणि अभ्यासात यश मिळवण्यासाठी 7 चक्रांसह जीवनाचं झाड देखील तुमचं फुलून निघेल. हे झाड ईशान्येला ठेवावं. अभ्यासाच्या खोलीत ठेवणार असाल तर ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवावं. हे जे झाड आहे याच्यामध्ये 7 क्रिस्टल्स लावलेले आहेत आणि याचा आपल्या सकारात्मकतेवरती वातावरणातल्या नकारात्मकता नष्ट करण्यासाठी खूप उपयोग होतो. साधारणपणे कार्नेलियन याच्यामध्ये एक आहे. त्याच्यानंतर हा जो कार्नेलियन आहे हा साधारणपणे अतिशय मौल्यवान मानला गेलेला आहे, जो ऊर्जा वाढवतो. त्याच्याबरोबर तुमच्यामध्ये विचार जी क्षमता असते त्याला प्रोत्साहन देतो. प्रेरणा, सामर्थ्य, सहनशक्ती आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी यातला जो कार्नेलियन जो दगड आहे त्याचा उपयोग होतो. याच्यामध्ये तुम्ही बघाल तर एक लाल जास्परसुद्धा आहे. अर्थातच हा शुभ क्रिस्टल तुमच्यामध्ये ऊर्जेची भावना संतुलित करतो. आंतरिक शक्ती वाढण्यासाठी याची मदत होते. मानसिक त्रास असतील तर ते दूर होऊन मानसिक स्पष्टता वाढवण्यामध्ये आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी या लाल जास्परचा उपयोग होतो. याच्यानंतर तुम्ही बघाल तर याच्यामध्ये पिवळा ॲव्हेंचरीन आहे. हे तेजस्वी रत्न आहे. याच्यामुळं नकारात्मकता दूर होते, गुरुची कृपा वाढते, तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढतो, करुणा वाढली जाते आणि सतत सकारात्मक विचार करून जीवनामध्ये चांगल्या घटना घडण्यासाठी याचा उपयोग होतो. याच्यानंतर आपण हा बघतोय, हा साधारणपणे ग्रीन जेड आहे. हे रत्न भाग्य आणि संपत्तीचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. तुम्हाला दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्ट जर पूर्ण होत नसतील तर ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी ग्रीन जेडचा उपयोग होतो आणि ते फायदेशीर ठरतं. त्याच्यानंतर ही काही क्लिअर क्वार्ट्ज आहेत, म्हणजे आपण हिऱ्यासारखा दगड असतो, हा क्लिअर क्वार्ट्ज म्हणतात त्याला. याच्यामध्ये आध्यात्मिकता वाढते. त्याच्यानंतर तुमचं जे रॉयल लाईफ असते ते जगण्यासाठी हा क्लिअर क्वार्ट्ज तुम्हाला मदत करत असतो. क्लिअर क्वार्ट्जमुळं सर्व प्रकारचं जे छानछोकी आयुष्य आहे ते तुमच्यापर्यंत येण्यासाठी तो मदत करतो असं म्हणतात. त्याच्यानंतर आपण हा जो बघतोय सगळ्यात टॉपला हा ॲमॅथिस्ट आहे. जांभळ्या रंगाचा हा दगड आहे. हा शांततेचं प्रतीक मानला गेला आहे. तुमच्या जीवनामध्ये सुसंवाद नसेल तर सुसंवाद आणि शांतता निर्माण करण्यासाठी हा प्रतिकात्मक म्हणून वापरला जातो. त्याच्या खाली तुम्ही बघाल तर हा नीलमणी आहे. अर्थात हे त्या त्या दगडांचे तुकडे आहेत आणि त्या तुकड्यांच्या माध्यमातून हे झाड बनवलेलं आहे, ज्याला सप्तचक्र झाड असं म्हणतो आपण. नीलमणी हा तुमची साडेसाती दूर करतो, तुमच्या जीवनामध्ये स्पष्ट निर्णय घेणे, बौद्धिक क्षमतांना प्रोत्साहन देणे, तुमच्या जीवनात येणारी संकटं दूर करणे याच्यासाठी त्याचा उपयोग होतो. तर असं हे सप्तचक्राचं झाड तुम्ही बघाल, 1 2 3 4 5 6 आणि 7 अशा प्रकारचे 7 कॉर्ड्स, म्हणजे आपण त्याला म्हणतो की त्या दगडांचे छोटे छोटे तुकडे इथे आहेत. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात, 1000 दगडं, 3000 दगडं, 5000 दगडं त्याच्यापासून बनवलेले, किंवा ही जी तार असते ही सुद्धा चांगल्या दर्जाची असते, नाहीतर मग गळून पडतात. त्यामुळं अशा प्रकारचं हे सप्तचक्राचं झाड, याच्याभोवती पण त्या सप्तचक्राचे आपण छोटे छोटे दगडं टाकलेले आहेत. अशा प्रकारचं हे सप्तचक्राचं झाड तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये फेंगशुईसाठी किंवा आपण म्हणू की शोभेसाठी सुद्धा म्हणून तुम्ही ठेवू शकता. आणि घराच्या पूर्व बाजूला, पश्चिम बाजूला किंवा उत्तर बाजूला तुम्ही हे झाड कुठेही ठेवू शकता. मात्र दक्षिण बाजूला हे झाड ठेवू नये. तुम्ही जर आध्यात्मिक असाल, उपासक असाल तर हे झाड समोर ठेवून तुमच्या नजरेच्या उंचीला त्याचा शेंडा येईल अशा पद्धतीने साधारणपणे तुम्ही त्याच्यावरती त्राटक करू शकता. किंवा तुम्ही जर ध्यानधारणा करत असाल तर ध्यानधारणा करताना शांत डोळे बंद केल्यानंतर ध्यानधारणेसाठी या सप्तचक्रा वृक्षाचा उपयोगही आपल्याला अत्यंत प्रभावी पद्धतीने होऊ शकतो. आपल्याला हे झाड हवं असेल तर हे 2-3 प्रकारांमध्ये मिळतं. कमी जास्त उंची असते, याच्यामध्ये बीड्स जे असतात, हे जे दाणे असतात हे कमी जास्त असतात, काहींमध्ये 10,000 असतात, काहीमध्ये 6,000 असतात. आता हे जे झाड तुम्ही बघताय, जे माझ्या हातात आहे, त्याची किंमत किती आणि तुम्हाला जर ते मागवायचं असेल तर कुठल्या क्रमांकावर संपर्क साधायचा हे आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणि इथे सुद्धा येत आहे. या ठिकाणी तुम्ही त्या नंबरवरती कॉल करू शकता. त्याची किंमतही तिथे दिलेली आहे, त्यामुळं कृपया कॉमेंट्समध्ये विचारू नका प्राईस प्लीज वगैरे. ऑलरेडी किंमत दिलेली आहे, मागवण्यासाठीचा नंबर देखील दिलेला आहे आणि साधारणपणे हे मागवल्यानंतर आपल्याला पुढील 10 ते 15 दिवसामध्ये घरपोच मिळू शकतं. अशा प्रकारे हे झाड तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करू आणि सप्तचक्र तुमचे प्रभावित करू शरीरातली, अशी प्रार्थना मी साईनाथांकडे करतो.